हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावात ग्रामपंचायतीच्या वतीने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व बाजारपेठ व गावातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणाची स्वच्छता करण्यात आली. अनेक दिवस घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने त्रासलेल्या ग्रामस्थातून समाधान व्यक्त होते. बाजारपेठेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साठला असून त्याची दुर्गंधी पसरत असल्याचे वृत्तही काहींनी प्रसिद्ध केले होते. त्याची दखल घेत ST stand परिसर, बाजारपेठ, दीपक चौक, आंबेडकर चौक, मसुदी कट्टा परिसरातील स्वच्छता करून घेतल्याचे चित्र दिसून आले. आगामी गणेशोत्सवाच्या आगमनाच्या निमित्ताने ग्रामपंचायत कुंभोज व हातकणंगले पोलीस स्टेशनच्या वतीने कायदेशीर चौकटीत बसून नियोजन करण्यात आले असून त्यासाठी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व हातकणंगले पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या सहकार्याने मंडळाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत गणेशोत्सव शांततेत संपन्न करण्याचे, त्याचप्रमाणे आगमन व विसर्जन मिरवणुकीची नियमावली कडक करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. Speed News 24साठी विनोद शिंगे.